Welcome to my new blog. आज तारीख आहे सतरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. <coughs> आत्ता उठलो आहे, ठीक आहे. टावेल बिवेल घेतला आहे, आता आंघोळ करायची आहे. आंघोळ करण्यासाठी आता पाणी तापवायला लागले चुलीला, ठीक आहे. धूर झाला आहे, पाणी तापवायला लागले. जाळ काय लागणार झाला आहे, सगळा धूरच. फुकलं तरी जाळच लागना. राहू दे, लागल तेव्हा लागल. म्हणजे धूर झालं की संपलं की लागतंय हळूहळू, मनानं लागतोय जाळ. कपडे वाळलेत का बघायला पाहिजे. कपडे पण वाळलेत, म्हणजे कसं नंतर घालायला बरं ना, नाहीतर नाही वाळे म्हणजे मग घालायचं काय. कारण की रात्रीच्या पावसामुळं भिजले, कधी कधी पाऊस येतो ना रात्रीचा पण, मग बघायला लागतंय कपडे वल्लेत का वाळलेले आहेत. ठीक आहे, मनानं जायला लागा हो का, आहे का तुम्हाला म्हणलेलं का नाही, मनानं जायला लागेल. राहू दे, लागला जाळ. चला आता आंघोळ करतो, पाणी बिणी काढतो आता सगळं. काय म्हणत होते गो त्यांनी बा, मग काय म्हणली परत?
काय नाही ऐकलास ना तू? काय नाही, आमचं नाही म्हणले, तुमचं नाही मग कुणाचं आहे म्हणलं ते.
मग त्या काटक्या ते काटक्या सगळ्या वा घालतो की ते काटक्या सगळ्या वाळल्यावर काढायच्या आपण.
अरे फुल घाल म्हणते का तुला? फुलं सुद्धा घालायला झालेस म्हणजे चुलीला होते म्हणजे ते उजरे
कोण म्हणलं चुलीला काय होत्यात सोड काटक्या, तरी पण इकडं कशाला उगाच टाकले सगळं आपल्याकडं, हा ना.
बस भांडणं काढायचं आपण, मी भांडणं काढतो मुद्दा. चल बाबा, फुल घालते तर चांगलं आहे.
ही फुलं काढलेत झाडाचे, झाडाचे काढले ना आपल्या.
हो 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 हो
हे आता देवाला घालतो, देवपूजा केली आता.
घाल गुलाबाच फुल घाल नाही.
हे नको,
ए चांगलं आहे अजून बघ की.
हे गुलाबाचं फुल हे डबल नको घालाय का
हो घाल, हे घाल असू दे, घाल की काय तुझं
ते, नको नको. आता ही फुलं घालायला लावली. अगं नको म्हणल्यावर तिथंच घालते.
घाल. ए असू दे रे, अजून ताजा आहे.
ए
ए ये काय झालं?
उदबत्ती ही सगळी झाली. ते बघा इथं फुल लावले डबल
सगळी घाल घाल की त्याला काय होते अजून हे झालं नाही की मला उशीर होते.
डबल म्हणजे काल घातलेलं, ताजा आहे म्हणते अजून.
ते पण घाल, बारकी बारकी घाल.
फुल घातले का काल, असू दे.
असू दे आणि लाल तोडू का होता नको म्हणते.
तिथे थांब की आता ही रा आता ही राहिलेली सगळे तर खाली घालायची.
पाणी ओतून ठेवलंय. काय देवाला फुलं घालतोय. हे बंद करते तू, शांत नाही ते.
कशाच कशाच केल्यास कालवून बघा, का आमटी कशाची केल्या.
नऊ वाजले ती.
अक्का मसुरा केल्या वाटतं आज, अक्का मसुरा.
तिसरीकडेच पळतोय, इकडं जा म्हणतात तिकडे गेल्या.
दे.
साखर पावशेर घेऊन ये. आणि काय सांगू जरा.
आणि ही काडीपिटी.
अं, साखर पावशेर, काळी दोन.
हा.
आणि काय आणायचं राहिले हो?
आणि काय तर म्हणलीस की तू.
लक्षातच येईल मला.
निरमा.
हाय. अंगाचा साबण आहे बाबा.
डेटॉल.
हम्म.
अंगा साबण आणि डेटॉल साबण आहे.
हा, अंगाचा साबण.
हां.
एक डेटॉल साबण.
हां.
आणि साखर पावशेर.
हां.
साखर, डेटॉल आणि काय लक्षात येत? ठीक आहे, धर.
जिरमावरी.
नाही, हाय.
जिरमावरी आहे ना?
हाय हाय, जा. काय गेलं लक्षात ना ग?
पैसे नीट दे का, असं देऊ नको.
काडी पिती आणि पैसे परत घेऊन ये. किती होतंय बघ.
बरं बरं.
अंगा साबण, डेटॉल एक, साधा एक आणि साखर पावशेर.
जातो. हां हां. चला दुकानात जाऊया आता, चप्पल घालून जायला पाहिजे. साखर पावशेर एक द्या. साखर पावशेर.
आणि काय?
आणि डेटॉल साबण एक द्या.
आणि काय?
आणि साखर पावशेर, डेटॉल साबण सांगितलंय बरं.
कोलगेट कुठलं, लाल का पांढरं?
पांढरं द्या की.
व्हायला लागणार.
वांगी आहेत ना झाडाला?
बघ ना जाऊन.
काढतो थांब, आमटी कर.
काढ बघ.
वांगी काढतो आता. वांगी झाडाला आहेत का बघायला पाहिजे. हे मम्मी आमटी करणार आहे ना वांग्याची. हे काय एकच वांग्याचं झाड आहे. वांगे आहेत का नाही ते पण माहीत नाही. आहे हो हो हा हा काटं लागते ती. ही एक आहे, बारका आहे लई वांगे. हिथं एक आहे, हिथं एक आहे. बारके आहे तिले, काढून पण उपयोग नाही. हिथं एक आहे खाली. ठीक आहे.
काय तर घाय काढ नको, घाल काय तर चुलीत.
चूल हाय लागलाय जाळ.
नाही पेटणार, पाणी तापणार, पोत घाल.
होतं घालू बर. चूल वांगी नाही तेवढी, बारकीच आहेत, नकोच काढायला. तर दोन तीन झाडं होती इथं, पण इथली काढली नाही सगळी झाडं. आता करायची होती वांग्याची आमटी करायची होती, पण आता वांगीच बारकी ती म्हटल्यावर कशाला उगाच, जाऊ दे. चेनवाल्याला बोलवू काय?
कॅनवाल्याला बोलव.
ते चेनवाला होय.
साईडला.
थांब जरा, या राहिलं ति तिथं चेन हे ते दुसरीकडे चेन बसवाल्यात.
हा दुसरीकडे बसा, काढतो का पॅन्ट?
इकडे आहे, बा- बारक्या कपडा आहे बघ.
कुठं आहे पॅन्ट?
तो ती का काचाचं बारकं कपडा आहे तिथं.
ह्याच्यात
हा. काय काळी पॅन्ट आहे ती.
ही
हा.
ही पॅन्ट आहे
काळी पॅन्ट घातलेली चेन आहे का बघ मध्ये.
ही.
हा.
हां, ह्याला चेन नाही, बसवायला लागलाय दुसरी.
जा बघ, येतो बघ इकडे.
थांब.
तिथं जा तू.
हम्म, अजून यायचा आहे चेन मला. दोन मिनिट इथं थांबतो, तिथं थांबलाय तेजीच्या इथं आहे.
मग जा तिथं, मग तिथं जा.
यायला लागली आले चेनवाले. मांजर घेतय. हे चेन तुटलं, हे जे बसवायचे.
किती वाली बसव?
एकच पॅन्ट आहे का ग? होय का? पॅन्ट एकच आहे, एकच आहे.
किती वाली बसव? वीस वाली, तीस वाली, चाळीस वाली?
वीसवाले बसा
ती राहणार नाही ना.
मग. होय का? चेन किती वाली बसवू दे?
किती नाही लगेच कशाला तुटत्या?
वीस मग वीसवाले
अहो, ती काय होतंय, लोखंडी होते ना ती.
आणि चाळीसला कसली?
ती फाय फायबरची येणार, प्लास्टिक मध्ये येणार.
वाले लोखंडी असते का?
लोखंडी.
असू दे, बसतो.
बसवा. किती वाले बसवू दे? वीसवाले बसवा. तुटल दावा काय स्टँडचेच ठेवले बघ. पैसे दे का. हिधर
ए, राजा, तू चाललाय.
हिधर
हा, मग अजून एक काय वाटतं ती इथे.
अजून एक आहे वे.
त्या रावड्याची.
दोन मिनिटं, अजून एक आहे.
ते दे, ते ती त्यांना दे.
ही त्यांना देतो.
पैसे कुठे पाहून जात नाही मग.
ही जरा बसवल्या
इकडे देऊ की कपडा माझ्या पैसे कशाला?
आणि आ- हे काय बघ.
कपडा ठेवतो. चेन बसवली पॅन्टीला. ते त्याचं ते गेले चेन बसवाय.
हं? जरा थांबते. आपलं पैसे दे.
बिना कपडे घालतात गेले हे बा. काय बोलायचे.
बघितली का?
बघितले की बसले चेन. कोपऱ्यात काय करते ते मला कळना झाले.
बघू दे तिकडं काहीतरी.
मगाच्यान बघतोय कोपऱ्यात बसली ती. हा बघ, हा बघ, कळना. पिशवीत ठेवा लागली.